नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras.
चला स्टार्ट.
मित्र, आज Digras येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे विदर्भ प्रदेश राज्य प्रदेश अध्यक्ष, राज्य प्रधान सचिव गजानन सुरकार हे आज वाशिम पुसद Digras, सध्या Digras मुक्कामी रेस्ट हाऊसला पोहोचलेले आहेत. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा हे आपल्याला पूर्ण कल्पना आहे. संस्थापक नरेंद्रजी दाभोळकर यांची हत्या झाली, कशी झाली, काय झाली, सगळं जगभर माहीत आहे, राज्यभर माहीत आहे, देशभर माहीत आहे. म्हणून त्यांची चळवळ म्हणून दाभोळकरांची चळवळ ते आपले काही कार्यकर्ता चालवत आहेत. तर गजेंद्र सुरकार हे Digras येथे रेस्ट हाऊसला आलेले आहे. ते दिग्रसचे प्रदीप नगराळे सर, RD Gajbar साहेब, कॉम्रेड किशोर कदम, मोहम्मद जाफरभाई आणि हे या ठिकाणी आहेत. आणि गजानन सुरकारला मी विनंती करतो की तुम्ही कसा कसा दौरा केला विदर्भाचा, महाराष्ट्राचा, कसं काय दौरा, पुढचा कार्यक्रमात इथून कुठे जाणार, याबद्दल दोन शब्द आणि आपल्या चळवळीबाबत दोन शब्द सांगतील असं मी विनंती करतो.
धन्यवाद पांडे साहेब. महाराष्ट्र अंधश्रद्धा समिती ही देवाधर्माला विरोध करत नाही, तर भारतीय संविधानामध्ये जे अधिकार दिलेले आहे, जे स्वातंत्र्य दिलेलं आहे देवधर्म आणि उपासण्याचं, पारलौकिक तत्वाचं, त्याचा सन्मान करते. पण त्याच वेळेला भारतीय संविधानामध्ये 51 क कलमांतर्गत भारतीय नागरिकांचे कर्तव्य दिलेले आहे. त्यामध्ये भारतीय नागरिकांनी शोधक बुद्धी, चिकित्सा आणि मानवतावाद स्वीकारावा आणि त्याचा प्रचार प्रसार करावा असं अभिप्रेत आहे. आणि मग चळवळ असं मानते की जिथे जिथे देव आणि धर्माच्या नावाखाली शोषण होत असेल, लैंगिक शोषण होत असेल, लुबाडणूक होत असेल, फसवणूक होत असेल, भीती दाखवल्या जात
यानंतर आभार प्रदर्शन आजच्या कार्यक्रमाचे प्रदीप नगराळे सर हे करतील असे त्यांना विनंती.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीची Digras शाखेतर्फे बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीत महाराष्ट्राचे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सचिव गजेंद्रजी गडकर, त्यांचं कुटुंब आणि आमच्या Digras तालुक्याचे PG Gawande, RD Gajwar आणि कांबळेताई या उपस्थित झालेल्या आहेत. किशोर कदम, जावेद भाई हे सगळे इथे उपस्थित झालेले आहेत. या मीटिंगचा उद्देश असा होता की महाराष्ट्र निर्मूलन समितीने जो काही कार्यक्रम आखलेला आहे त्या कार्यक्रमाचा काही भाग प्रत्येक तालुक्यानं आपल्या परीनं जे काही अंधश्रद्धेच्या निमित्तानं करता येईल, ज्या लोकांच्या जागृतीसाठी आवश्यक गरजा आहेत त्या गरजा कशा पूर्ण करता येईल अशा प्रकारची मदत अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते. त्यांनी तसं वचन दिलेलं आहे आणि त्यामुळे Digras तालुक्याची कार्यकारिणी सुद्धा त्या दिशेने कार्यरत आहे. मी पाहतोय गेल्या अनेक महिन्यापासून गजेंद्रजी गडकर यांचं कार्य, गजेंद्र सुरकार यांचं कार्य अगदी उत्तम आहे. अनेक त्यांच्या सभा शाळेमध्ये असो, सामाजिक कार्यामध्ये असो, त्या मी या मोबाईलच्या द्वारे पाहिलेल्या आहे, ऐकलेल्या आहे. या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं ते उद्दिष्ट आहे की या देशातला माणूस जागृत करावा, त्याच्या अंधश्रद्धा नष्ट झाल्या पाहिजे. तर नष्ट करण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल आणि ते घटनेचे तत्व कायम ठेवून, घटनेच्या नियमाला धरून कलम 51 म्हणजे कर्तव्य जे आहे ते कर्तव्य जे पाळून आपल्याला हे साध्य करायचे आहे. अनेक समाजामध्ये माणसं असतात, त्याचे विचार सुधारणावादी असतात, परंतु आतून तो घरी श्रद्धेला पाळणारा असतो, अंधश्रद्धा त्याच्या घरात असते. म्हणजे आम्ही जरी म्हटलं की आम्ही देवाला विरोध करत नाही, काही त्यांच्या चालीरीतीला विरोध करत नाही, परंतु हे पाळणं म्हणजे आतून अंधश्रद्धा पाळणं अशा प्रकारचाच प्रकार आहे. अंधश्रद्धेच्या मध्ये काम करणारे माणसं यांच्या घरात ही अंधश्रद्धा नसावी असं आम्हाला सगळ्यांनाच वाटते आणि नाहीच आहे. परंतु कार्य करताना आम्हाला तसं सांगावं लागते की आम्ही बा तुमच्या देवाच्या वगैरे विरोधात नाही. प्रत्यक्षात आमची जे कार्य चालते ते तसंच चालते की हे अंधश्रद्धा आहे. कल्पनेच्या विचारामध्ये तुम्ही वाहून जाता आणि एकदा कल्पनेच्या विचारात गेलं की माणूस अंधश्रद्धेच्या मार्गाने चालतो आणि तेच नष्ट करायचं असेल, त्यालाच दुरुस्त करायचं असेल, त्याच्या मुळावर घाव आम्हाला घालावा लागते आणि हे तुम्हाला कुठंतरी बोलावंच लागते, त्याच्याशिवाय शक्य नाही. नाहीतर आम्ही बोलायचं, आम्ही एक RSSचा कार्यक्रम पाहतो, त्यात एवढे सुंदर बोलतात ते की आम्ही देशप्रेमासाठी भाऊ भाऊ की जुळतो, परंतु आतून त्यांचा कार्यक्रम चालतो की इथे कसं एक धार्मिक राज्य आणायचं, धार्मिक देश कसा बनवायचा, अंधश्रद्धेमध्ये कसं लोकांना न्यायचं, अशा प्रकारचे आंदोलन कार्यक्रम चालतात. तसं आमचं नाही.
आम्ही स्पष्टपणे सांगतो की आम्ही या अंधश्रद्धेच्या पूर्ण विरोधात आहे. कोणत्या धर्माच्या, जातीच्या विरोधात आम्हाला काम करायची गरज नाही. माणसाला सुधरवणं हे आमचं ध्येय आहे आणि ते माणसं सुधारलं तर समाज सुधरल. आज ना उद्या त्याच्यामधल्या अंधश्रद्धा नष्ट होईल आणि समाज एक चांगला समाज सुदृढ होईल, अशा प्रकारची संकल्पना गजेंद्र गडकरजी यांनी सांगितली. आम्हालाही तसंच वाटते. या मीटिंगला सगळे उपस्थित झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि आजच्या या बैठकीचा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर.
मित्र, गजेंद्रजी सुरकार आणि प्रदीप नगराळे सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले आणि त्यासोबतच आमच्या कार्यकर्त्या कांबळे मॅडम, वैशाली कांबळे मॅडम वेळेवर म्हणजे धावपळ करत आल्या, त्यांना मिटिंग लाभली आणि यांचे सर्वांचे आभार प्रदीप नगराळे सर यांनी मानले. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.